नमस्कार मित्र, मी कवी हरिश्चंद्र पाटील माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे झोपडीतला गाव. तळातल्या फोडावानी माय करते सांभाळ, तिची ममता मोजाया कमी पडेल आभाळ. तळातल्या फोडावानी माय करते सांभाळ, तिची ममता मोजाया कमी पडेल आभाळ. हात पिवळे होताच मने काळी का पडती, पंख फुटता पाखरे माया बाजारी उडती. हात पिवळे होताच मने काळी का पडती, पंख फुटता पाखरे माया बाजारी उडती. नाती रक्ताची घालती रोज काळ जात घाव, माता पित्याच्या परास त्यांना दौलतीची हाव. नाती रक्ताची घालती रोज काळ जात घाव, माता पित्याच्या परास त्यांना दौलतीची हाव. थकलेल्या आई बापा नसे कोपऱ्यात ठाव, नव्या घराच्या भुईला ओझ जुन्याचं का व्हावं. थकलेल्या आई बापा नसे कोपऱ्यात ठाव, नव्या घराच्या भुईला ओझ जुन्याचं का व्हावं. आई बाबाची पुण्याई मस्त बंगल्याला नाव, दोन थकाल्या जीवाचा मात्र झोपडीत गाव. आई बाबाची पुण्याई मस्त बंगल्याला नाव, दोन थकाल्या जीवाचा मात्र झोपडीत गाव. दोन थकल्या जीवाचा मात्र झोपडीत गाव. धन्यवाद.